नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपले सर्वांचे स्वागत. या ठिकाणी आपण बघतो आहोत बेरीज वजाबाकी. आपण बेसिक लेवलची बेरीज वजाबाकी बघितली, मग त्यामध्ये फार हातच्याची बेरीज, उभी बेरीज, आडवी बेरीज, वजाबाकीचं तेच. आता आपण थोडंसं ॲडव्हान्स जातो आहे, थोडंसं म्हणतोय आम्ही, मी याच्यापेक्षा अजून भरपूर अवघड उदाहरण याच्यावर घेणार आहे, जे तुम्हाला सिलेबसमध्ये म्हणजे mpsc असू द्या, पोलीस भरती, सरळसेवा, पोस्टमन भरती किंवा सगळ्याच परीक्षा बॉडमासमध्ये तुम्हाला जे जे उदाहरणं असतात ते सगळे आपण घेणार आहोत. पण त्याचा हा पाया आहे. हे उदाहरणं जे बघतील, जे सोडवतील, चांगला सराव करतील त्या विद्यार्थ्यांना ते पुढे आगामी पुढचे लेक्चर जे आहेत ते चांगले कळतील, हे आधी लक्षात घ्या. आणि खूप चांगले विद्यार्थी जे काही आपले कोर्सचे विद्यार्थी आहेत त्याच्यातले काही विद्यार्थी प्रत्येक गणित सोडवत आहे, प्रत्येक गणित सोडवून बघताय, त्याचा सराव करत आहेत आणि त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. परीक्षा कोणती असू द्या मित्रांनो, या बाबी हे लेक्चर जे आहेत हे सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे, या आधी लक्षात घ्या. ओके, शेवटपर्यंत या ठिकाणी लेक्चर बघा आणि जेवढे उदाहरणं मी तुम्हाला दिलेले आहेत, काही उदाहरणं मी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे, काही तुम्हाला सोडवण्यासाठी देणार आहे. मात्र मला प्रत्येक उदाहरण तुम्ही सोडवून त्याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. ओके, कारण मी तुमच्या कमेंट्स वाचतो, मला कळतं कमेंट्सवरून की कोणता विद्यार्थी प्रामाणिक आहे, कोणता विद्यार्थी अभ्यास करतोय, कोणता विद्यार्थी गणित सोडवतो आहे. ओके, आणि गणिताची भीती मित्रांनो शून्य करून टाका. गणित तुमचं इतकं परफेक्ट बनवणार आहे मी की तुम्ही कुठेही गेला, कोणतीही परीक्षा असू द्या, गणितामध्ये तुमचा स्पीड आणि अचूकता दोन्हीही त्या ठिकाणी मी परफेक्ट करून घेणार आहे. चला, पहिलाच प्रश्न. उमा काकूंनी पाच किलोग्रॅम तांदूळ हे तूरडाळ तीनशे पंचेचाळीस रुपयाला आणि वीस किलोग्रॅम तांदूळ आठशे एकोणऐंशी रुपयाला विकत घेतले तर किती रुपयांची खरेदी केली? मित्रांनो, आपण शाब्दिक उदाहरणांमध्ये घुसलेलो आहे. हे एकदम बेसिक आहेत, मला माहित आहे तुम्ही दहावी पास आहात, बारावी पास आहात, ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं आहे, तुमच्यासाठी चिल्लर, काय म्हणतो आम्ही त्याला, चिल्लर म्हणतो. चिल्लर पैसे असतात ना आपले, ते एक रुपयाचा ठोकळा, दोन रुपयाचा ठोकळा, हे तुमच्यासाठी चिल्लर आहे. मात्र इथे गती महत्वाची आहे, कारण की बघा एखादा विद्यार्थी हे पाच सेकंदामध्ये याचं उत्तर देईल, तोंडी देईल, तोंडी. एखादा विद्यार्थी दहा सेकंदात देईल, एखादा विद्यार्थी तीस सेकंदामध्ये देईल, एखाद्या विद्यार्थ्याला एक ते दोन मिनिट सुद्धा लागतील. मग तुम्ही नेमके इथे कुठे बसतायत ते चेक करा. हे येतंय अख्ख्या जगाला, मात्र किती फास्ट येतंय याच्यावर तुमचं यश ठरणार आहे. अभ्यास अख्खं सगळं महाराष्ट्रातले विद्यार्थी करतात, मात्र प्रामाणिकपणे किती करतात ते महत्वाचं आहे. ओके, चला माहिती काय आहे, तूर डाळीची आणि तांदूळाची किंमत आपल्याला दिली आहे. तूर डाळीची किंमत तीनशे पंचेचाळीस आहे, तांदळाची सातशे एकोणनव्वद आहे. काय विचारले आहे की खरेदी किंमत विचारलेली आहे. ओके, एकूण दोघांची खरेदी किंमत म्हणजे काय करावं लागेल आपल्याला, एकूण करायची आहे ना मित्रांनो, एकूण असेल तर बेरीज तीनशे पंचेचाळीस अधिक सातशे एकोणनव्वद बरोबर किती अकराशे चौतीस. आता याची बेरीज कशी करायची हे मला वाटतं तुम्हाला सांगायची गरज नाहीये. पाच आणि नऊ चौदा, हातच्याला एक जातो आहे, चार आणि आठ बारा, पुन्हा तो बारा अधिक एक तेरा होतोय, हातच्याला एक जातोय, एक म्हणजे सात अधिक एक आठ आणि तीन अकरा. मित्रांनो बेरीज आहे, आपण याच्या आधी शिकलेलो आहे. ओके, म्हणजे एकूण अकराशे चौतीस रुपयांची खरेदी केली आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीला एक उदाहरण देतो, याचं उत्तर तुम्ही दोन पाच दहा सेकंदामध्ये द्यायचं आहे, नंतर याचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी मी सांगणार आहे. ओके, उत्तर आधी बघू नका तुम्ही मित्रांनो, प्रामाणिकपणे स्वतःशी प्रामाणिक राहा. तुम्ही लाईव्ह बघत असाल तर लगेच कमेंट करा आणि नंतर बघत असाल तर पॉज करायचं, उदाहरण बघायचं, सोडवायचं, उत्तर द्यायचं आणि नंतर इथे मी जे उत्तर सांगतोय ते बघायचं, बरोबर. एका रेफ्रिजरेटरची किंमत ही तेरा हजार सातशे पन्नास आहे, कपाटाची किंमत आठ हजार नऊशे नव्याण्णव आहे. तर दोन्ही वस्तू खरेदी जर केल्या तर दुकानदाराला किती रुपये द्यावे लागतील? काय आहे, दोघांची बेरीज करायची. मला फास्टमध्ये बेरीज पाहिजे, फास्ट, एकदम फास्टमध्ये, म्हणजे असं तोंडी बेरीज आली पाहिजे मित्रांनो, ही तोंडी बेरीज आली पाहिजे आणि खाली कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाहिजे. तुम्हाला उत्तर मी सांगतोय बघा, उत्तर या ठिकाणी आहे बावीस हजार सातशे एकोणपन्नास, बेरीज करून दाखवलेली आहे या ठिकाणी. मग ते हातचे कसे येतात, काय कसं येतं, तुमच्यातले जे विद्यार्थी अत्यंत नवीन असेल त्यांनी या ठिकाणी या बेरीजेकडे लक्ष द्या, कशा पद्धतीने बेरीज काढलेली आहे ती बघा. मला वाटतं या ठिकाणी जास्त चर्चा करायची गरज नाहीये किंवा जास्त तुमचा वेळ घेण्याची गरज नाहीये. आता तुमच्यासाठी पाच उदाहरणं आहेत आणि पाच उदाहरणं कोण किती फास्ट सोडवतो त्याला फार महत्व आहे, कारण की ही उदाहरणं शंभर टक्के विद्यार्थ्यांना सोडवता येणार आहेत मित्रांनो. हे काही बेरीज करायची, हे काही फार असं मोठं तीर मारायचा नाही आपल्याला इथे, मात्र इथे तीर काय मारायचा आहे, वेळ, गती, किती फास्टमध्ये तुम्ही हे गणित सोडवू शकतात तिथे तुम्ही जिंकणार आहात. ओके, समजा उद्या मित्रांनो एखादी परीक्षा आहे, त्या ठिकाणी समजा चाळीस मार्क्सला गणित आहे किंवा एखाद्या ठिकाणी पंधरा गुणांना गणित आहे, कोणती परीक्षा असू द्या, त्या ठिकाणी ते गणित तुमचा वेळ खाणारा घटक फक्त गणित आणि बुद्धिमत्ता असतो. इतर जी केचे जी एचचे जे घटक असतात तिथे वेळ जात नाही, इथे तुम्हाला वेळ द्यावा लागतो आणि आपल्याला तयारी तीच करून घ्यायची आहे की तुमचा स्पीड वाढवायचा आहे आणि त्याच्यासाठी एवढे सारे उदाहरणं तुमच्याकडून मी करून घेतो आहे. फक्त प्रामाणिकपणे तुम्ही त्या ठिकाणी मला साथ देण्याची गरज आहे. ओके, आणि कितीही कितीही कमकुवत विद्यार्थी असेल गणित बुद्धिमत्ता मत्तामधील, त्यांनी माझे जर सर्व लेक्चर्स बघितले या ठिकाणी जे क्रमिक पुस्तकावरील लेक्चर्स मी घेतोय ते जर सर्व लेक्चर्स बघितले मित्रांनो, तो या ठिकाणी परफेक्टच होणार याची मी खात्री देतो. चला, पहिलं उदाहरण आहे, बाबूरावांनी त्यांच्या मळ्यामध्ये मोसंबीची एकशे त्रेचाळीस झाडे लावली आणि चिकूची एकशे पासष्ट लावली. मित्रांनो तोंडी उत्तर द्या मला पटकन, कमेंट बॉक्समध्ये उत्तर आलं पाहिजे, तोंडीच आलं पाहिजे. एकशे त्रेचाळीस अधिक एकशे छप्पन्न किती?
मग बेरीज कशी करायची बघा, माझं टेक्निक कसं असतं मी तुम्हाला सांगतो. एकशे त्रेचाळीस मधले किती घ्यायचे, शंभर घ्यायचे. एकशे छप्पन्न मधले किती घेतले घेतले शंभर घेतले. तुमचं इथे किती झाले, दोनशे झाले, बरोबर. आता इकडे त्रेचाळीस आणि छप्पन, इथे मित्रांनो चाळीस आणि पन्नास घेऊन टाका ना तुम्ही, बस ना, चाळीस आणि पन्नास घेऊन टाकले, किती आले, पाच आणि चार नऊ, नव्वद, म्हणजे या ठिकाणी दोनशे नव्वद होऊन गेले. वर राहिले चार आणि तीन, हे सहा आणि तीन नऊ, दोनशे नव्वद म्हणजे इथे किती झाले, दोनशे नव्याण्णव. उत्तर आलं पाहिजे या ठिकाणी. बघा मला वाटतं माझं चुकणार नाही. ओके बघूया, किंवा डायरेक्टली याची बेरीज अशी करता येते मित्रांनो. चौदा अधिक पंधरा किती झाले, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि एक एकोणतीस झाले ते. ओके म्हणजे दोनशे नव्वद झाले. थोडक्यात असं करून घ्यायचं, चौदा पंधरा ते वरचा तो शतक स्थानचा एकक स्थानचा अंक काढून टाकायचा, ते सहा आणि तीन नऊ ते इकडे मिक्स करायचे, दोनशे नव्याण्णव उत्तर आलंय. म्हणजे बेरीज तुम्ही अनेक पद्धतीने करू शकतात आणि प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असू शकतात. तुमच्याकडे जी पद्धत तुम्ही डेव्हलप केली याच्या आधी त्या पद्धतीने पुढे जा. ओके चला, आता प्रियंकाने दोनशे पंचेचाळीस रुपयाची पुस्तके आणि एकशे अठ्याहत्तर रुपयांच्या वह्या खरेदी केल्या. एकूण किती रुपयाची खरेदी केली आहे मित्रांनो? उत्तर मला वाटतं तोंडीच आलं पाहिजे. तोंडी दोनशे आणि शंभर तीनशे तर होऊन गेले. चार आणि सात म्हणजे पंचेचाळीस आणि सत्तर, अठ्याहत्तर मधले चाळीस आणि सत्तर घेतले आपण, सात आणि चार आपल्याला माहित आहे अकरा, ते एकशे दहा झाले, म्हणजे इथे तीनशे प्लस एकशे दहा बरोबर किती येत आहे तुमचं चारशे दहा. तर या ठिकाणी वरवर म्हणजे तुमचं बेसिक होऊन गेलंय दश दशक स्थान आणि शतक स्थान राहिले आठ आणि पाच तेरा, चारशे दहा आणि तेरा चारशे तेवीस त्या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. बघा चेक करा एकदा, गडबडीमध्ये कदाचित माझी चूक होऊ शकते. ओके मात्र चेक करा, उत्तर द्यायला पाहिजे. पुढे एका ग्रंथालयात गोष्टींची बाराशे तीस पुस्तके आहे, कवितांची एकशे पन्नास पुस्तके आहे. तर ग्रंथालयात पुस्तक किती मित्रांनो? इथे टेक्निक काय वापरायचं आहे, बाराशे तीस. माझ्या माझ्या आधी तुमचं उत्तर येतंय का जरा बघूया. मी तुम्हाला उत्तर सांगणार आहे. तुमच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना उत्तर काढायचं त्यांनी लाईव्हमध्ये माझ्या आधी उत्तर द्या, किंवा तुम्ही जर नंतर लेक्चर बघत असाल तर व्हिडिओ पॉज करायचा, उत्तर काढायचा आणि चेक करायचं. ओके, दोन टेक्निक्स तुमच्याकडे आहेत. आता बघा इथे एक संख्या आहे चार अंकी आणि एक आहे तीन अंकी. बाराशे तीस मित्रांनो इथे राऊंड फिगरमध्ये किती घ्यायचे, बाराशे घेतले. ओके राहिले इथे तीस आणि इकडे दीडशे मधले एकशे पन्नास घेऊन टाकू ना आपण इकडे, बरोबर आहे का? एकशे पन्नास समजा इकडे घ्या, एकशे पन्नास, बाराशे आणि एकशे पन्नास किती झाले, तेराशे पन्नास. ओके इकडचे तीस घ्या, पन्नास आणि तीस किती झाले, ऐंशी. ओके त्या ठिकाणी मला वाटतं तेराशे ऐंशी उत्तर आलं पाहिजे. ओके तेराशे ऐंशी ऐंशी उत्तर आलं पाहिजे. बघा चेक करा, माझं चुकलंय का मला सांगा, बरोबर असेल तर तेही सांगा. पुढे जातो मी. सर्कस पाहण्यासाठी तेराशे दहा मुलं आहेत, पंधराशे पाच मुलं आहेत आणि सातशे नव्वद सॉरी तेराशे दहा मुले, पंधराशे पाच स्त्रिया आणि सातशे नव्वद पुरुष आहेत. किती जण आले आहेत सर्कस बघण्यासाठी? मित्रांनो मी तेच सांगतोय तुम्हाला, तुम्ही काय करा आधी राऊंड फिगरचे आकडे घ्या. इथे किती तेराशे आधी घेऊन टाका ना, काय बरोबर, इकडे पंधराशे आधी घेऊन टाका, म्हणजे ते एका खाली एक मांडूनही तुम्ही बेरीज करू शकता, मात्र मला ही सोपी वाटते बेरीज. इथे सातशे घेऊन टाका, बरोबर, झालं ना. इथे शून्याचं शून्य येईल, शून्याचे शून्य येईल, सात आणि पाच या ठिकाणी आपण बघतोय पाच आणि तीन आठ, सात झाले, सात दोन चौदा पंधरा, ते पाच येईल, इकडे एक येईल, हे तीन येऊन जात आहेत, पस्तीसशे ते झाले बरोबर. पस्तीसच्या नंतर हे दहा, हे पाच आणि हे इकडे नव्वद, ते तुम्हाला ऍड करायचे. नव्वद मध्ये दहा ऍड केले शंभर होऊन जातात आणि हे पाच एकशे पाच, पस्तीसशे प्लस एकशे पाच, मला वाटतं छत्तीसशे पाच उत्तर आलं पाहिजे. एकदा चेक करा, चेक करा एकदा, मी तुम्हाला डायरेक्टली शिकवतोय, मात्र उत्तर तेच आलं पाहिजे. पुढे जातोय मी. आजीने एका बँकेमध्ये अठरा हजार रुपये आणि दुसऱ्या बँकेत पंधरा हजार रुपये ठेवले. मित्रांनो इथे याच्या इतकी सोपी बेरीज बेरीजच नाही. सरळ हे वरचे हे तीन तीन शून्य कट करून टाकायचे, अठराचे आणि पंधराची बेरीज करायची, त्याच्या पुढे पुन्हा ते तीन शून्य टाकायचे. सांगा मला किती उत्तर येत आहे. ओके, तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल की कशा पद्धतीने बेरीज करायला पाहिजे. ओके, आता आपण जातोय वजाबाकीकडे. वजाबाकी इंटरेस्टिंग आहे, बेरीजपेक्षा थोडीशी अवघड असते, मात्र अभ्यास केला तर सोपी. आता आपल्याला बघा, आणि अभ्यास मी इतका करून घेणार आहे की तुम्हाला सगळं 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 सोपं सोपं सोपंच वाटणार आहे. चला, एका शाळेतील ग्रंथालयामध्ये चौदाशे त्र्याहत्तर पुस्तकं मराठी भाषेत आहे, पाचशे शहाऐंशी पुस्तकं हिंदी भाषेत आहे. तर कोणत्या भाषेतील पुस्तके किती जास्त आहेत? काय करायचं आहे, काय कशापेक्षा किती जास्त असं जर विचारलेलं असेल तर वजाबाकी असते. चौदाशे त्र्याहत्तर तुमच्या समोर दोन अंक आहेत या ठिकाणी, चौदाशे त्र्याहत्तर वजा किती, पाचशे शहाऐंशी. मित्रांनो इथे सरळ एका खाली एक मांडून टाकायचं. काय त्र्याहत्तर, मग हे तीनातून सहा जात नाही, मग त्याला हातच्याला एक घ्यावा लागेल, तेरातून सहा जाऊ द्यावे लागेल. उत्तर इथे येणार आहे पटकन. बघा काढा, तुम्ही काढा, पटकन काढा उत्तर. उत्तर तुम्हाला मी सांगतोच आहे, मात्र तुम्ही दोन पाच सेकंदामध्ये काही जणांना काढता येत असेल तर काढायचं आणि नंतर मग इथे पुस्तकात दिलं किंवा मी सांगितलेलं उत्तर नंतर बघायचं. ते टेक्निक आहे का बघा. या ठिकाणी वजाबाकी तुम्हाला केली आहे, आठशे सत्याऐंशी पुस्तकं त्या ठिकाणी जास्त आहेत. कसं आलंय, वजाबाकी कशी आहे, जे कमकुवत विद्यार्थी आहेत, जे अत्यंत नवीन आहेत त्यांनी या ठिकाणी आणखी व्यवस्थित बघा, व्यवस्थित सोडवा. काही तुम्ही पहिल्या दिवशी फार मोठा स्पीड तुमच्यात असला पाहिजे असं नाहीये, मात्र सुरुवात होणं गरजेचे आहे. ओके, आता तुम्हाला बेरीज बघा, <clears throat> दोन संख्यांची बेरीज एकतीस हजार चारशे सव्वीस आहे, त्यापैकी एक संख्या सतरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस आहे. वजाबाकी करायची आहे, एकतीस हजार चारशे सव्वीस वजा सतरा हजार चारशे अठ्ठेचाळीस. खालचं उत्तर उत्तर बघूच नका तुम्ही, आधी स्वतः उत्तर सोडवा आणि नंतर उत्तर द्या. आणि शॉर्टकट नका मारू की मी उत्तर बघून मग खाली फक्त कमेंट करायची फुकटची, मग त्याच्यासारखा महामूर्ख नाही. मग उत्तर स्वतः सोडवायचं नंतरच कमेंट करायची, कॉपी किंवा ते फ्रॉडी धंदे करायचे नाही मित्रांनो. लाईफमध्ये ना ओरिजिनल जगायचं, ओरिजिनल सांगतोय काय ते आधी लक्षात ठेवा. माझ्या माझा विद्यार्थी ओरिजिनल असेल यावर माझा भरोसा आहे. कारण की तुम्ही जर बघितलं मित्रांनो, आता काल परवाची घटना आहे ती क्रीडा विभागामध्ये बऱ्याच जणांनी बघा डुप्लिकेट सर्टिफिकेट्स त्या ठिकाणी काढलेले होते, त्याच्यामागे किती आर्थिक गैरव्यवहार होते माहीत नाहीये, त्यांनी किती पैसे देऊन काढलेले आहेत माहीत नाही, त्याच्यावर चौकशी चालू आहे. काही समजा ओरिजिनल असतीलही, काही डुप्लिकेट असतील, मात्र फ्रॉड केला फ्रॉड करून विविध खात्यामध्ये विविध पदांवर जॉईन आहेत ते, त्यांची त्या ठिकाणी नोकरी सुद्धा जाण्याची शक्यता आहे, त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, लाईफमध्ये कधीच चुकीच्या मार्गाने जाऊ नका, अपयशी व्हा. लोकांना सांगा, अरे बाबा माझं नाही झालं सिलेक्शन, मी शेती करेल, मी एखादं चहाचं दुकान टाकेल. हे S T I Rohidas Chondhe पाटलाचे शब्द आहेत, आधी लक्षात घ्या. आणि माझा विद्यार्थी असेल त्याच्या डोक्यात हे विचार पक्के असले पाहिजेत. आणि ज्याला वाटत असेल ना सर मी पैसे भरतो, मी वशिला लावतो, आशांवर मी थुंकतो, काय थुंकणे म्हणतात आमच्याकडे त्याला, अशी हे नामर्द आहेत, यांना या अशा लोकांच्या नादाला लागू नका मित्रांनो. जे म्हणत असतील ना पैसे भरून लागतो, अरे यांची लायकी नाही ना अभ्यास करण्याची, मग भरतात हे पैसे. भिकारचोट धंदे म्हणतो मी याला, काय म्हणतो हे लाईव्ह सांगतोय मी युट्यूबवर मित्रांनो, मी ओरिजिनल आहे म्हणून हे मी सांगू शकतो. ओके, आणि ओरिजिनल राहा जगामध्ये. लाईफमध्ये काय होतं काही जणांना काय माहिती का, स्वतःची लायकी नाही, स्वतःला अभ्यास करण्याची पात्रता नाही, स्वतःमध्ये धमक नाही अभ्यास करण्याची, मग घरच्यांना आई वडिलांना सांगतात भरा इथे पाच सात लाख रुपये द्या मला ही नोकरी लावून शॉर्टकटमध्ये. अरे जगायचं कशाला अशांनी? मग सांगा ना मला येत नाही तर दुसरे धंदे करा. जगामध्ये काय नोकरीशिवाय दुसरं करता येत नाही का? नोकरीपेक्षा मोठे मोठे धंदे आहे, उद्योगधंदे आहेत. मात्र फ्रॉड करू नका, पैसे भरून कुठेही नोकरीला लागू नका. हे ओपनली सांगतोय मित्रांनो मी. ते जास्त दिवस टिकत नाही, ते कधीतरी उघड होतं आणि नंतर मग तुमची नोकरीही जाते, तुम्ही ब्लॅकलिस्टला जातात, तुमच्यावर गुन्हे दाखल होतात आणि तुमच्या लाईफचं वाटोळं वाटोळं होतं. आणि मला S T I R C पीचा जो विद्यार्थी आहे त्याच्यातलं एकाही विद्यार्थ्याचं असं वाटोळं झालेलं मला बघायचं नाहीये. मला प्रामाणिकपणे दिवस रात्र मेहनत करणारा विद्यार्थी या ठिकाणी पाहिजे आहे. ओके मित्रांनो, मला वाटतं याच्यातून तुम्हाला खूप काही शिकायला भेटलं असेल आणि हे तुम्हाला पटलंही असेल. ओके, चला मी विनाकारण काही बोलत नाही, मात्र हे माझ्या हृदयातून आलेले शब्द आहेत, काही वास्तव गोष्टी आहेत त्याच्यातून मी तुम्हाला सांगतो. कारण मला काही मेसेज आले, सर आमच्याकडे असं असं तुमच्याकडे काही वशिला लावता येईल का? अरे काय यार, काय अशा लोकांना मी रिप्लाय सुद्धा देत नाही, रिअल सांगतो तुम्हाला. ओके, चला स्वाध्याय तुमच्यासाठी देतो आहे. अब्दुलकडे सातशे वीस मणी होते, त्याने त्यापैकी सहाशे अठ्ठेचाळीस मणी विकले, तर त्याच्याकडे किती मणी राहिले? सरळ आहे ना हो, सातशे वीस मधून सहाशे अठ्ठेचाळीस वजाबाकी करायची. चला उत्तर द्या, एकचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लगेच आलं पाहिजे. पुढे दोन नंबरचा प्रश्न, जोसेफने त्रेसष्ट पन्नास रुपयांची टेबले आणि अडतीसशे रुपयांच्या खुर्च्या विकत घेतल्या, तर खुर्च्यांपेक्षा टेबलांसाठी किती जास्त खर्च झाला? काय आहे, त्रेसष्ट पन्नास वजा अडतीसशे, संपलं ना, वजाबाकी करा, पटकन उत्तर द्या. दोन नंबरचं उत्तर आलेच पाहिजे ते, वजाबाकी येत नसतील तर मग फार अवघड आहे. हा, हे फार दहावी बारावी ग्रॅज्युएशन हे चौथीचे गणित आहे मित्रांनो. काय सांगतोय मी तुम्हाला, इयत्ता चौथीचे. आणि जर तुम्हाला हे गणित येत नसेल तर मग आपली पात्रता चेक करा एकदा, आपण कसे पास होत आलो हे जरा थोडंसं एकदा विचार करा.
पुढचं, राघवरावांनी पस्तीसशे सत्याऐंशी रुपयांची बियाणे आणि सेहेचाळीसशे पंचावन्न रुपयांची खतं घेतली, तर बियाण्यांवर खतांपेक्षा किती जास्त खर्च झाला? बियाण्यांपेक्षा खतांवर किती जास्त खर्च आहे? मित्रांनो सरळ आहे ना, सेहेचाळीसशे पंचावन्न मधून पस्तीसशे सत्याऐंशी वजा करायचे, करा वजा आणि सांगा मला. आता हे निशाचं घर आहे, वीज मीटरमध्ये एक जूनला चौतीसशे बावन्न असे वाचन होते, एक एक जुलैला वाचन पस्तीसशे एकतीस झाले, तर किती युनिट? मित्रांनो त्या संख्येच्या आधी जो सुरुवातीचा शून्य असतो तो बिनकामाचा असतो, त्याला काही किंमत नसते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. काही जण त्या ठिकाणी गोंधळू शकतात. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला वजाबाकी करायची आहे, पस्तीसशे एकतीस वजा चौतीसशे बावन्न. पुढे जातोय मी. सन दोन हजार एकच्या जनगणनेमध्ये एका गावाची लोकसंख्या बासष्ट हजार नऊशे सत्तेचाळीस होती, दोन हजार अकराला ती चौऱ्याहत्तर हजार चारशे पाच झाली. तर या काळात त्या गावाच्या लोकसंख्येत किती वाढ झाली? मित्रांनो काय आहे, चौऱ्याहत्तर हजार चारशे पाच मधून बासष्ट हजार नऊशे सत्तेचाळीस वजा करायचे आहे. उत्तर तुमचं रेडी असणार आहे आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलेलं असणार आहे. ओके, आता थोडंसं आणखी मजा येणार. आता काय मजा म्हणजे थोडं आणखी अवघडमध्ये घुसतोय आपण. आता मिश्र उदाहरणांकडे आपण घुसतो आहोत. बेरीज आणि वजाबाकीचे मिश्र उदाहरण म्हणजे तुम्हाला एका ज्याच्यामध्ये बेरीजही करायची आहे आणि वजाबाकी करायची. मित्रांनो इतकं सिस्टमॅटिकली, इतके स्टेप बाय स्टेप तुम्हाला कोणी शिकवणार नाही. क्रमिक पुस्तकावर मी अख्ख्या युट्यूबला सर्च केलं हो, क्रमिक पुस्तकावर आपले जे mpsc, Saralseva, police bharti, पोस्टमन भरती या या विद्यार्थ्यांना क्रमिक पुस्तकावर लेक्चर कोणीच घेत नाहीये, कोणीच घेत नाहीये. ते घ्यायला पाहिजे, कारण की तुम्ही तुम्ही जर म्हणताय आम्ही इतिहास क्रमिक मधून वाचलं पाहिजे, राज्यघटना वाचलं पाहिजे, भूगोलाचा क्रमिक मधून अभ्यास केला पाहिजे, विज्ञानाचा केला पाहिजे, मग गणित बुद्धिमत्तेचं का नाही केलं पाहिजे क्रमिक पुस्तकं? आम्ही ते का सांगत नाही तुम्हाला कोणी? मी सांगतोय तुम्हाला ते की तुम्हाला पा चौथी पासून ते दहावी पर्यंतचे सगळे गणित सोडवा, तुम्ही कलेक्टर व्हाल, कलेक्टर. कारण ते नववी दहावीचे गणित जर तुम्ही बघितलं ना तुम्हाला कळेल काय असतात ती गणित ते. ओके, आणि हे तुम्हाला पटलं पाहिजे, बघा जरा एकदा कळेल. जाऊया आपण या ठिकाणी प्रश्नाकडे. एका जंगलामध्ये बेचाळीस हजार झाडे आहेत, बेचाळीस तीनशे सहा, त्यापैकी तेवीस हजार चारशे एकोणऐंशी झाडे सागवानाची आहे, सोळा हजार सहाशे पंच्याहत्तर सुबाबुळची आहे, बाबळीची आहे आणि इतर काही झाडे आहेत. त्या जंगलात झाडे किती आहेत बघा. आता एकूण झाडे तुम्हाला इथे माहित आहेत, सागवानाची झाडे माहित आहेत, सुबाबळीची माहित आहे, मात्र इतर झाडे माहित नाहीयेत तुम्हाला, आणि ती काढायची मग कशी? बघा आता विचारलेलं काय आहे, इतर झाडांची संख्या. ओके, एकूण झाडं दिले, सागवानाची दिली आहे, सुबाबळीची दिली आहे. आता आधी काय करावं लागेल तुम्हाला, सागवान आणि सुबाबळीची मिळून किती झाडं आहेत ती काढावी लागेल. दोघांची बेरीज करा, तेवीस हजार चारशे एकोणऐंशी आणि सोळा हजार सहाशे पंच्याहत्तरची बेरीज येथे तुमच्या समोर दिसते आहे. आणि याच्यानंतर काय करायचं, झाडाची एकूण संख्येमधून ही बेरीज वजा करा, बस आले ना तुमचे एकूण झाडं, उत्तर तुमचं तयार आहे, उत्तर तयार आहे. मात्र आता हे उत्तर तुम्हाला इथे भेटलेलं आहे रेडीमेड. आता उत्तर तुम्हाला काढायची आहेत. ओके, चला आता इथून पुढे मजा आहे. बघा मित्रांनो, मी सांगतोय ज्या विद्यार्थ्याला खरोखर गणित पक्क करायचं त्याने प्रत्येक उदाहरण सोडवणे अनिवार्य आहे. माझं काही जात नाही हा, तुम्ही नाही सोडवलं तर. माझ्याकडे या ठिकाणी हजार मुलं असले त्याच्यातले पन्नास मुलं करणार प्रामाणिक, नऊशे पन्नास मला माहिती आहे टाइमपास असतात. किती पाच दहा टक्के मुलं नोकरीला लागतात, ते काही सगळेच लागणार नाहीये. मग तुम्ही या पाच दहा टक्क्यात आहे का एकदा चेक करून बघा. हे फार जास्त म्हणतोय मी, पाच दहा टक्क्याची संख्या नाही आता, हे त्याच्यापेक्षाही कमी लागतात. कारण की समजा उद्या तुम्ही कोणतीही भरती घेतली त्या ठिकाणी पाचशे हजार जागा असेल तर त्याच्यासाठी किती अर्ज येतात हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. ते पाचशे जागांसाठी पाच लाख अर्ज येऊ शकतात, दोन लाख अर्ज येऊ शकतात. मग ते किती कमी टक्केवारीचं प्रमाण जातं हे तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळे मग तुम्ही ठरवायचं की मला त्या पाच दहा टक्क्यामध्ये जायचं आहे सक्सेसच्या, की त्या अपयशी झालेल्या नव्वद टक्क्यांमध्ये जायचं आहे. ओके, याची आता तुम्हाला तुमच्यावर डिपेंड आहे ते. ओके, पुढे जातोय मी. इथे रोहनचा प्रश्न आहे पहिला. संगणक खरेदीसाठी सत्तावीस हजार रुपये, प्रिंटर स्कॅनरसाठी सोळा हजार समथिंग रुपये आहे. बांधाबांध यासाठी काही खर्च झाला, रोहनला एकूण सत्तेचाळीस हजार खर्च आला. तर त्याने किती खर्च केला आहे बघा बांधाबांध आणि वाहतुकीसाठी. मित्रांनो काय करायचंय, काय करायचं आहे या ठिकाणी? संगणक खरेदी तुम्हाला माहिती आहे सत्तावीस हजाराची, प्रिंटर स्कॅनर सोळा हजाराचा. आता तुम्हाला इतर खर्च माहित नाहीये बांधा बांधा आणि वाहतुकीसाठी किती आला, मात्र एकूण माहिती आहे सत्तेचाळीस हजार. करायचं काय मित्रांनो, सत्तावीस हजार सहाशे अठ्ठावन्न आणि सोळा हजार चारशे अठ्याहत्तरची तुम्हाला बेरीज करायची, बरोबर, आणि ती सत्तेचाळीस हजार मधून मायनस करायची. मला सांगा उत्तर काय येतं. एकचं काय उत्तर येतंय तुम्ही मला सांगायचं आहे. पुढे जातोय मी. दोन नंबरचा प्रश्न, एका रोपवाटिकेमध्ये बत्तीस हजार एकशे चाळीस रोपं आहे, त्यापैकी बारा हजार सातशे एकोणनव्वद आंब्यांची रोपं आहे, दहा हजार चारशे तेवीस सागवानाची रोपं आहे आणि बाकीची इतर काही रोपं आहेत. तर इतर रोपं किती? आता इथेही काय करायचं आहे तेच आहे ना, एकूण रोपं दिले तुम्हाला किती बत्तीस हजार एकशे चाळीस, याच्यामधून काय करायचं तुम्हाला ही बारा हजार सातशे एकोणनव्वद अधिक दहा हजार चारशे तेवीस या दोघांची बेरीज ही बत्तीस हजार एकशे चाळीस मधून वजा करायची. सांगा उत्तर किती येत आहे ते. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खेळाचं मैदान आसन क्षमता वीस हजार सातशे पन्नास आहे. एका सामन्याच्या वेळी ती आठ आठशे पा आठ हजार पाचशे स्त्रिया व अकरा हजार दोनशे पुरुष त्या ठिकाणी हजर होते. तर किती आसने रिकामी होती? मित्रांनो सरळ आहे ना, आठ हजार पाचशे आणि अकरा हजार दोनशेची बेरीज करा, वीस हजार सातशे पन्नास मधून वजा करा. हे तुम्हाला आता मी सांगतोय, फक्त क्ल्यू देतोय, मात्र तुम्हाला पटकन कमीत कमी वेळेमध्ये किती जणांना जमतं हे फार महत्वाचं आहे, कारण की ती वेळेचा प्रश्न आहे. उत्तरं सगळ्यांनाच येणार आहे त्याचे, मात्र वेळ फार महत्वाचा आहे मित्रांनो. या ठिकाणी अचूकता आणि गती असली पाहिजे, दोन्ही असलं पाहिजे. पुढे जातोय मी. रामभाऊंजवळ पंधरा हजार रुपये होते, त्यांनी आठ हजार पाचशे सत्तर रुपयांचा कडबा घेतला आणि चार हजार नऊशे पन्नास रुपयाची पशु खाद्य घेतली. तर आता किती रुपये उरले? काय करायचं तुम्हाला, आठ हजार पाचशे सत्तर आणि चार हजार नऊशे पन्नासची बेरीज करायची आणि ती कशातून वजा करायची, पंधरा हजार मधून. ओके, पुढे ललिताबेन यांनी एका हॉस्पिटलला पंच्याहत्तर हजार रुपये देणगी दिली, त्यातून पंच सत्तेचाळीस हजार पाचशे रुपयांची उपकरणे आणि अठरा हजार दोनशे चाळीस रुपयांची औषधी खरेदी केली, तर रक्कम उरली किती? सरळ आहे ना, बेरीज करायची सत्तेचाळीस पाचशे आणि अठरा दोनशे चाळीसची ती वजा करायची कशातून, पंच्याहत्तर हजार मधून. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही उदाहरणे आहेत. आता तुम्हाला इथे इंटरेस्टिंग उदाहरणं पुढे दिली आहेत आणि त्याच्यावर काम करावंच लागेल. काय बेरजेचं उदाहरण तयार करायचं आहे आणि सोडवायचं आहे. बघा कसं तयार केलंय नीट बघा. याच्यावर पुन्हा मग सराव सुद्धा असतो, स्वाध्याय असतो. तुम्ही सुरुवातीच्या उदाहरणांकडे जर लक्ष दिलं नाही तर मग स्वाध्याय सोडवायला तुम्हाला अडचण येते. बघा काय दिलं याच्यामध्ये, पुरुषांची संख्या दिली आहे चौदाशे पन्नास, स्त्रियांची दिली आहे बाराशे सत्तर. ओके, एका कंपनीत काम करणारे पुरुष आहेत चौदाशे पन्नास, स्त्रिया आहेत बाराशे सत्तर. किती लोक काम करतात बेरीज करायची आहे, बस करा बेरीज आणि सांगा मला. उत्तर तुमच्या समोर आहे चेक करायला, मात्र तुम्ही वही पेन घेऊन त्याच्यावर करून बघा. पुढे मोटरसायकलची किंमत दिली आहे सत्तेचाळीस हजार पाचशे ऐंशी आणि एका मोटरसायकलची दुसरी दिली आहे पन्नास हजार दोनशे चाळीस. एकूण किंमत किती? सॉरी, एकूण किंमत नाही विचारली, दोघांमधला फरक विचारलाय, म्हणजे वजाबाकी करायची. करा वजाबाकी दोन्हींची आणि सांगा उत्तर. आणि पुढे तुमच्यासाठी आता हे प्रश्न आहेत, बेरजेचे वजाबाकीची उदाहरणं आहेत. पहिला प्रश्न जर बघितला या ठिकाणी तर एक कंपनी आहे वॉशिंग मशीन एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचं, दुसऱ्या कंपनीचं वॉशिंग मशीन एकवीस हजार पाचशे पन्नास रुपयाचं आहे. ओके, दोन्ही वॉशिंग मशीनची क्षमता हे बघा. आता याच्यावर तुम्हाला याची वजाबाकी करून बघायची आहे आणि बेरीज सुद्धा. कसं, आधी दोघांची वजाबाकी जर करून बघितली तर दोन वॉशिंग मशीन मधील फरक तुमचा निघणार आहे आणि दोघांची बेरीज केली तर दोघांचा एकूण खर्च निघणार आहे. करून दाखवा मला एक. दुसऱ्यामध्ये तेच करा, पशुखाद्य आहे पंचवीसशे सत्तरचा आणि कडबा आहे एकोणचाळीसशेचा, दोघांची वजाबाकी करा आणि दोघांची बेरीज करा. चला पटकन तीन नंबरचं, गावाची लोकसंख्या शहात्तर पाचशे साठ आहे, दुसऱ्याची लोकसंख्या सत्तावन्न नऊशे चाळीस आहे, दोघांची बेरीजही करून दाखवा आणि वजाबाकी करून दाखवा. खाली मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. पुढे मुंबई ते टोकियो विमान प्रवास भाडे दाखवलेले आहे पस्तीस हजार आठशे चाळीस. पुढे पुन्हा टोकियो लॉस एंजलिसचं दाखवलेले आहे अडतीस हजार सातशे साठ. दोघांची बेरीज करून दाखवा, दोघांची वजाबाकी करून दाखवा. बस मला पटपट पाहिजे, मला फक्त स्पीड पाहिजे तुमच्याकडून. पाच नंबरचं तेच आहे शेहेचाळीस पाचशे तीस आणि आठ हजार पाचशे तीस, दोघांची बेरीज करा, दोघांची वजाबाकी करा. इकडे तेच सहा नंबर सतरा हजार पाचशे अधिक तेरा हजार दोनशे पन्नास करा आणि वजा तेरा हजार दोनशे पन्नास करा. पुढे या ठिकाणी एकशे ब्याण्णव आणि दोनशे पस्तीस वजाबाकी करून दाखवा, बेरीज करून दाखवा. त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न, पाण्याच्या एका टाकीची धार धारकता ही अडतीस हजार पाचशे आहे आणि दुसरीची बावीस हजार सातशे पन्नास आहे. बेरीज करून दाखवायची, वजाबाकी करून दाखवायची, बस इतकंच करा मित्रांनो. आणि रिअली सांगतो, हे सगळं जो विद्यार्थी सोडवेल ना त्याने मग नंतर मला म्हणून दाखवायचं फक्त, सर मला गणित अवघड जात आहे म्हणून.
त्याचं परफेक्ट परफेक्टच होणार. त्या आदरणीय विद्यार्थी म्हणतोय मी, हा म्हणजे मी काही एकेरी उल्लेख कोणाचा करत नाही. सर्व विद्यार्थी मित्र हे आदरणीय आहे, प्रत्येकांबद्दल माझ्या मनामध्ये अत्यंत सन्मान आहे. माझे लेक्चर्स तुम्ही बघतात, मला नक्कीच तुमचा सर्वांचा अभिमान आहे. तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. याचे पीडीएफ मित्रांनो तुम्हाला मी आपलं जे ॲप्लिकेशन आहे S T I R C P त्याच्यावर उपलब्ध करून देईल. विविध कोर्सेस, विविध प्रकारचं फ्रीमधील पेडमधील स्टडी मटेरियल तुम्हाला या ॲप्लिकेशनवर भेटणार आहे. ओके, याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो आहे, त्यावरून आपला ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपला अभ्यास जो आहे तो आणखी सोपा करा, सजग करा आणि योग्य मार्गाने त्याला घेऊन जा. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.